विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं जोरदार यश मिळवल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार अशी चर्चा रंगली होती. मात्र श्रीकांत शिंदेंनी या चर्चेला पूर्णविराम देत मी उपमुख्यमंत्री होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने मुसंडी मारत निर्विवाद यश मिळवलंय. निकालानंतर भाजपचा मुख्यमंत्री आणि शिवसेना राष्ट्रवादीचा प्रत्येकी एक उपमुख्यमंत्री अशा फॉर्म्युल्याची माहिती स्वतः अजित पवारांनीच दिली होती. राष्ट्रवादीकडून अजित पवार उपमुख्यमंत्री होतील हे स्पष्ट आहे. मात्र शिवसेनेकडून एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होतील अशी चर्चा मागील काही दिवसांपासून रंगली होती. मात्र आता श्रीकांत शिंदे यांनीच या चर्चांना पूर्णविराम दिलाय. मी उपमुख्यमंत्री होणार यात तथ्य नाही, उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या बातम्या निराधार असल्याचं श्रीकांत शिंदेंनी स्पष्ट केलंय. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्ह टाकून गेले दोन दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यात कोणतेही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतरही मला केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी होती. मात्र पक्ष संघटनेसाठी काम करण्याचा विचार करून मी तेव्हाही मंत्रिपदाला नकार दिला होता, असं ट्विट श्रीकांत शिंदेंनी केलंय. श्रीकांत शिंदेंसाठी शिवसेनेनं कधीही उपमुख्यमंत्रीपदाची मागणी केली नसल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय.
कुठल्याही पद्धतीने श्रीकांत शिंदे यांच्याकरता उपमुख्यमंत्री पद आम्ही मागितलेलं नाही आहे. काल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा ते जाहीर केलं.
श्रीकांत शिंदे यांनी स्वतः पोस्ट करत उपमुख्यमंत्री होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे श्रीकांत शिंदेंच्या नावाची चर्चा थांबली आहे. मात्र असं असलं तरी शिवसेनेचा उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. शुभम कोळी, झी चोवीस तास, ठाणे.
Zee चोवीस तास.